महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांची सभा पंढरपूरमध्ये आयोजित करण्यात आली होती. या प्रचार सभेसाठी पंढरपूर शहरातील शिवतीर्थावर महिला वर्गाने प्रचंड मोठी गर्दी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, लक्ष्मणराव ढोबळे यांचे भाषण व अनिल सावंत यांची प्रचार सभा ऐकण्यासाठी पंढरपूर शहर आणि तालुक्यातील महिलांनी मोठी गर्दी केली असल्याचे पाहावयास मिळत आहे. एकीकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकार लाडक्या बहिणींना योजना देत असताना सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराची सभा ऐकण्यासाठी लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केल्यामुळे महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांचे टेन्शन वाढले आहे. पंढरपूर शहर आणि तालुक्यातील लाडक्या बहिणींचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीला मिळणारा प्रतिसाद पाहून लाडक्या बहिणींचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे हे आता पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. तुर्तास तरी पंढरपूरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल सावंत यांच्या सभेला लाडक्या बहिणींनी केलेली गर्दी पाहून महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांचे टेन्शन वाढले आहे.